सुरेश फाउंडेशन संचालित नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यम एकादशी निमित्त दिंडी सोहळा शनिवार दिनांक पाच सात दोन हजार संपन्न झाला ज्ञानेश्वर माऊलींची पालखी व विठ्ठल रखुमाईच्या प्रतिमांचे पूजन प्रमुख पाहुणे श्री अमोल मुळे व प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय अधिकराव सर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले प्रमुख पाहुणे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शाळेतील वारकरी वातावरण पाहून धन्य झालो असे म्हणत भारतातील व वैविध्यपूर्ण संस्कृती जगामध्ये कशी श्रेष्ठ आहे याचे महत्व विद्यार्थ्यांना सांगितले त्याचप्रमाणे अभंग रूपाने संत गोरा कुंभार यांनी विठ्ठलाची केलेली तल्लीन भक्ती याची माहिती दिली शाळेबद्दल विठू माऊलीकडे आरोग्यदायी फलदायी आणि शैक्षणिक ध्येय उत्तुंग असे यश प्राप्त करावे व येणाऱ्या प्रत्येक पिढ्यांना अखंडपणे ज्ञान देत राहावे असे विठ्ठल चरणी प्रार्थना करून आपले मनोगत व्यक्त केले तसेच प्रमुख पाहुणे यांनी शाळेमध्ये राबवले जाणारे विशेष सांस्कृतिक उपक्रम याविषयी शाळेचे कौतुक केले त्यानंतर पालखी प्रस्थान प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते व प्रशालेचे आदरणीय श्री अधिकराव पवार यांच्या हस्ते करण्यात आले अग्निशमन दल यांच्याकडून विद्यार्थ्यांना खावाटप करण्यात आले प्रौशालेचे मुख्याध्यापक अधिकराव पवार यांनी आषाढी एकादशी मनोगत व्यक्त केले व अग्निशमन दल व्यवस्थापक व अधिकारी यांचे आभार मानले यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील सहाय्यक शिक्षिका सौ सुनीता चौगले मॅडम यांनी केले सांस्कृतिक विभाग प्रमुख व सर्व सहाय्यक शिक्षिका यांनी काम पाहिले तसेच सर्व शिक्षक वृंद कर्मचारी सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी अतिशय उत्साही वातावरणामध्ये दिंडी सोहळ्याचा मनमुराद आनंद घेतला